जे टाळणे अशक्य दे शक्ती ते सहाया, जे शक्य साध्य आहे निर्धार दे कराया. मज काय शक्य आहे, आहे अशक्य काय, माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया दे बुद्धी देवराया.
नमस्कार, निरामय डी ॲडिक्शन सेंटरच्या या इन्फॉर्मेटिव्ह पॉडकास्ट सिरीजमध्ये मी मुक्ता ढवळे तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मागच्या एपिसोडमध्ये आपण कॉग्निटिव्ह इम्पेअरमेंट ह्याबद्दल माहिती घेतली आणि एपिसोडच्या एंडमध्ये आपण असं समजून घेत होतो की काही सायकॅट्रिक आजार ह्या आजाराशी संलग्न आपल्याला आलेले दिसतात, तर त्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. ह्यासाठी आपल्याबरोबर गप्पा मारण्यासाठी आज आलेले आहेत doctor Arvind Panchanadikar. Welcome sir.
नमस्कार.
डॉक्टर गेली सोळा वर्ष ह्या फील्डमध्ये काम करत आहेत. ॲडिक्शन ह्या आजाराबद्दल त्यांचा खूप चांगला अनुभव आहे. डॉक्टर आधी परदेशातही बराच काळ प्रॅक्टिस करत होते आणि आता निरामय बरोबर मागची दोन वर्ष आहेत. सर, मला सगळ्यात पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की ॲज अ सायकॅट्रिस्ट तुम्ही ॲडिक्शन ह्या आजाराकडे कसे बघता?
खूपदा समाजामध्ये असा एक दृष्टिकोन असतो की व्यसनी व्यक्ती किंवा ॲडिक्ट व्यक्ती ही कमजोर आहे म्हणून ती त्याच्या आहारी जाते किंवा बळी पडते. त्यामुळे खूपदा हा व्यक्तिदोष म्हणून धरला जातो. पण मेडिकल सायन्स आपल्याला असं सांगतं की हा बाकीच्या कुठल्याही आजारासारखा एक मेडिकल इलनेस आहे. त्यामुळं त्याच्यात व्यक्तीचा दोष नसून हा मेडिकल इलनेस असल्यामुळे त्याला योग्य प्रकारे जर आपण ट्रीटमेंट दिली तर तो बरा होऊ शकतो, त्यातून व्यक्ती बाहेर पडून नॉर्मल जीवन जगू शकतं. त्यामुळे हा एक मानसिक आजार आहे आणि आजार असल्यामुळे त्याला ट्रीटमेंट आहे आणि चांगला आउटकम पण आहे. सो व्यक्तिदोष न बघता त्याच्याकडे ज्याला आपण मेडिकलाइज म्हणतो, so what we tend to do is medicalize the illness. त्यामुळे मग ह्याला मॅनेज करणं सोपं जातं.
पण सर, म्हणजे आता फॅमिलीज किंवा जनरली सगळेजण असं म्हणतात की दारू प्यायची नाही, इतकी साधी गोष्ट का कळत नाही?
हम्म, हम्म.
म्हणजे जर का तुम्हाला कळतं की ह्याच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये बरेच प्रॉब्लेम्स येत आहेत, तर इतकी साधी गोष्ट मला का कळू नये?
राईट. आपण मला वाटतं आतापर्यंत असं बघितलंय की व्यसन म्हणजे काय किंवा कशाला व्यसन म्हणायचं. तर व्यसन किंवा ॲडिक्शन ह्याच्या व्याख्येमध्येच असं आहे की आपल्यासाठी ते घातक आहे हे कळून सुद्धा ते वारंवार केलं जातं. त्यामुळे याच्यामध्ये आपल्या मनाचा ताबा नसतो.
हम्म.
खूपदा ज्या गोष्टीचं आपल्याला व्यसन असतं ती गोष्ट, तो substance, it takes over your life.
हम्म.
त्यामुळे हे माझ्यासाठी वाईट आहे हे कळून सुद्धा ते केलं जातं. मग त्याच्यातनं तुमचे व्यक्तिगत संबंधांवर बाधा येते, तुमच्या फायनान्शियल आस्पेक्टवर प्रॉब्लेम येऊ शकतात, तुमचे सोशल इंटरॅक्शन्समध्ये प्रॉब्लेम येतात. त्यामुळे हे व्यक्तीच्या हातात राहत नाही आणि the substance takes over.
हम्म. Okay.
त्यामुळे हे इतक्या सहजपणे सोडून देणं शक्य नाहीये.
ओके. मेडिकली हा सबस्टन्स ब्रेनवरती कशा पद्धतीने काम करतो?
प्रत्येक सबस्टन्स हा मेंदूच्या ज्या पेशी असतात, नर्व सेल्स, त्या नर्व सेल्सवर ऍक्ट करतो आणि त्याच्यामुळे त्याचे आपल्याला परिणाम दिसतात. मला वाटतं पहिल्या काही भागामध्ये आपण मॅडमच्या पॉडकास्टमधनं वेगवेगळ्या प्रकारचे सबस्टन्सेस, मग ते डोपामिनर्जिक असतील, सिरोटोनर्जिक असतील किंवा हॅल्युसिनोजेनिक असतील, ॲक्टिव्हेटिंग असतील. सो मेंदूच्या कुठल्या भागात ते काम करतात ह्याच्यावरती त्याच्यावर कुठले न्यूरोट्रान्समीटर्स अफेक्ट होतात आणि मग त्याचे अफेक्ट इफेक्ट्स काय येतात हे दिसतं आपल्याला.
सर, ह्या आजाराशी रिलेटेड कुठले सायकॅट्रिक डिसऑर्डर्स त्यांना येऊ शकतात?
ह्याच्यामध्ये आपण तीन प्रकारामध्ये हे बघतो की ज्यांना मानसिक आजार आहेत आणि अशा व्यक्ती व्यसन करतात.
हम्म. हम्म. हम्म.
खूपदा हे आपण सेल्फ मेडिकेशन ह्या स्वरूपात बघतो.
हम्म.
म्हणजे एक कॉमन नॉलेज असं आहे की दारू प्याल्यावर थोडा वेळ का होईना बरं वाटतं.
बरोबर.
आपण ज्या पद्धतीने दारू आपल्या मेंदूवर काम करते त्याच्यात ते बघितलंय.
हम्म.
त्यामुळे खूपदा ज्यांना डिप्रेशनचा प्रायमरी आजार आहे अशा व्यक्ती बरं वाटण्यासाठी म्हणून दारू प्यायला सुरुवात करतात.
ओके.
किंवा ज्या व्यक्तींना झोपेचा प्रायमरी आजार आहे, प्रायमरी इन्सॉमनिया, अशा व्यक्ती एक दोन पेग घेतल्यावर झोप लागते असं म्हणून दारू सुरू होते आणि मग झोप हा इश्यू बाजूला पडून दारू हे व्यसन होत जातं.
हम्म. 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 बरोबर.
त्यामुळे पहिला भाग असा आहे की ज्या व्यक्तींना मानसिक आजार आहे अशा व्यक्ती दारूच्या किंवा कुठल्याही सबस्टन्सच्या आहारी जातात. दुसरं म्हणजे एक हा सबस्टन्स चालू असताना होणारे आजार.
हम्म.
आणि तिसरा प्रकार आपण बघतो की रिहॅब स्टेटमध्ये रिहॅब स्टेटमध्ये जेव्हा व्यक्ती जाते तेव्हा त्यांना ज्या मानसिक बदलांना सा सामोरं जायला लागतं त्या वेळेला होणारे आजार.
हम्म. ओके.
सो आपण हे म्हणजे प्रायमरी आजार कुठला आहे का व्यसन हा प्रायमरी आजार आहे आणि मग deaddiction स्टेजमध्ये येणारे इश्यूज, अशा प्रकारात आपण ते बघतो.
हम्म. ओके. ओके. सर, मग प्रायमरी आजार कोणते असं काही सांगू शकाल का?
साधारणपणे आपण असं बघतो की ज्या व्यक्तींना मगाशी आपण बघितलं डिप्रेशनचा आजार आहे किंवा अँझायटीचा आजार आहे, ज्या व्यक्तींना झोप हा एक प्रायमरी आजार आहे, प्रायमरी इन्सॉमनिया, अशा आजारामध्ये सबस्टन्स म्हणजे स्पेशली दारू हा ट्रीटमेंटचा भाग म्हणून ती घेतली जाते.
हम्म. हम्म. ओके.
पण जेव्हा फक्त दारूच नाही पण बाकीचे सबस्टन्सचं जेव्हा व्यसन लागतं त्यावेळेला आपल्याला दिसतं की संशय येणं, वेगवेगळे भास होणं, इस्पेशली जेव्हा त्या नशा आपण म्हणतो नशा चढलेली असते तेव्हा माझ्या वाईटावर कोणीतरी लोक आहेत, मला मुद्दामून ते मारायला, हार्म करायला येणार आहेत, किंवा माझ्या विरुद्ध काहीतरी खूप मोठा कट रचला जातोय आणि त्याचा मी बळी पडतोय असं वाटणं.
हम्म. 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 हम्म.
खूपदा याच्यामध्ये आपल्या नवऱ्यावर किंवा बायकोवर संशय घेणं की यांचे कुठेतरी अफेअर्स आहेत.
हम्म. हम्म.
सो हा सगळा भाग हा त्या सबस्टन्सच्या इंटॉक्सिकेटेड स्टेटमध्ये आपण बघतो.
बरोबर.
म्हणजे पॅरानोइया असेल किंवा सस्पिशियसनेस असेल, हॅल्युसिनेशन्स, आजूबाजूला कोणी नाही तरी पण कानात आवाज ऐकायला येत आहेत, कुणीतरी माझ्याशी बोलतंय असं वाटणं, हे सगळं इंटॉक्सिकेटेड स्टेटमध्ये आपण बघतो.
हम्म. हो.
आणि जेव्हा हा सबस्टन्स अचानक बंद केला जातो, विड्रॉल स्टेट, सो विड्रॉल स्टेटमध्ये ज्याला आपण डिलिरियम म्हणतो आमच्या भाषेत, त्याच्यामध्ये वास्तवाशी भान तुटतं आणि नसलेल्या गोष्टी दिसायला लागतात की कोणीतरी कोयते आणि चाकू घेऊन माझ्या मागे लागले.
हम्म. हम्म. ओके.
तर खूपदा अशा व्यक्ती टेबलाखाली कपाटात लपून बसतात वाचण्यासाठी.
हम्म.
सो हा सगळा सस्पिशियसनेस, पॅरानोइया ह्याचा भाग आहे.
ओके.
किंवा गांजासारखे सबस्टन्स जे आहेत ज्याच्यातून आपण फ्रँक सायकॉटिक ब्रेकडाऊन्स बघ बघतो, ज्याचं पुढे जाऊन स्किझोफ्रेनियामध्ये सुद्धा रूपांतर होऊ शकतं.
हम्म.
सो प्रायमरी सायकॅट्रिक डिसऑर्डर्स आणि बाकीच्या असे या स्पेक्ट्रममध्ये आपल्याला सगळे दिसतात.
हम्म. ओके.
ओके. सो सर, आता सायकॅट्रिक डिसऑर्डर पण आहे आणि ह्या आजारामध्ये आहेत किंवा ह्या आजारामुळे सायकॅट्रिक डिसऑर्डर झालेत, तर आपण पहिली ट्रीटमेंट कशाला देणार?
हम्म. या ह्याच्यामध्ये प पहिलं किंवा दुसरं असं आपल्याला नाही करता येत, कारण दोन्ही एकाच वेळेला चालू आहे, त्यामुळे दोन्ही आपल्याला एकत्रच ट्रीट करायला पाहिजे.
ओके. हं. ओके.
फक्त आपला जास्ती फोकस कुठे असणार हे whether it is primary or not याच्यावर ठरतं.
हं, हं. हं.
म्हणजे उदाहरणार्थ जर एखाद्या व्यक्तीला अँझायटी डिसऑर्डर आहे आणि ती अँझायटी कमी करण्यासाठी म्हणून सबस्टन्सेस घेणं चालू आहे, सो आपला फोकस जास्ती अँझायटीच्या ट्रीटमेंटवर राहील, पण त्याच्या बरोबरीने आपल्याला व्यसनासाठी डी ॲडिक्शनची पण गरज असते.
हं. ओके. बरोबर.
कारण अँझायटी बरी होते पण व्यसन जर चालू राहिलं तरही आपल्याला उपयोग नाहीये, किंवा उलट व्यसन बंद झालंय आणि माणूस अजून अँक्शसच आहे.
हं. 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 हं.
सो कुठल्याही स्टेजमध्ये जरी आपण बघितलं तरी मानसिक आजाराची ट्रीटमेंट आणि व्यसनाबद्दल आपण करत असलेलं काम हे कायम हँड इन हँडच जायला पाहिजे.
सर, अनेकदा पेशंट असं म्हणतात की ह्या आजारासाठी मी सायकॅट्रिस्टची ट्रीटमेंट घेतोय, तर ही औषधं त्यांना किती उपयोगी आहेत, म्हणजे किती लेवलपर्यंत मदत करतात आणि फक्त सायकॅट्रिक मेडिसिन घेणं ही ट्रीटमेंट कितपत योग्य आहे?
हम्म. एक गोष्ट सर्वप्रथम सांगतो की फक्त सायकियाट्रिक ट्रीटमेंट घेणं ही मदत अजिबात पुरेशी नाही, कारण फक्त त्यांनी काही होत नाही. आपण मगाशी जसं बघितलं होतं की दोन्ही ट्रीटमेंट या हँड इन हँडच जायला पाहिजेत.
बरोबर.
सो आपल्याला सायकियाट्रिक इलनेस पण ट्रीट करायचा आहे आणि त्याच्याबरोबर व्यसनाधीनतेकडे पण लक्ष द्यायचं आहे.
हं. करेक्ट.
अजून एक गैरसमज असा आहे की सायकियाट्रिक ट्रीटमेंट म्हणजे फक्त औषधं.
हं.
औषधं हा इवन आमच्या प्रॅक्टिसमधला पण एक छोटा भाग आहे.
ओके.
त्याच्या बरोबरीने आपल्याला त्या आजाराशी निगडीत ज्या काही सायकोथेरपीज आहेत, counseling आहे, ते घ्यायला पाहिजे आणि लागतंच.
हं. करेक्ट.
त्यामुळे फक्त औषधानी व्यसन सुटलं असं अजिबात होत नाही.
हं.
आणि सायकियाट्रिक औषधं ही जोपर्यंत सिम्पटम्स आहेत तोपर्यंत किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त एवढीच घेणं अपेक्षित असतं.
हं. बरोबर.
कारण खूपदा आपण असं बघतो की पेशंट्स एकदा प्रिस्क्रिप्शन घेऊन जातात आणि आठ दहा वर्षांनी येऊन सांगतात, सर तुम्ही देताय ती औषधं आम्ही नित्य नियमाने घेतोय.
येस.
चांगली गोष्ट आहे की न विचारता बंद केलेली नसतात, पण त्याची तेवढी गरज नसते. त्यामुळे कुठल्या तरी प्रोफेशनलच्या सान्निध्यात राहणं, कॉन्टॅक्टमध्ये राहणं, त्या औषधांची गरज आहे का, गरज संपली आहे का हे बघणं हेही खूप महत्त्वाचं असतं. अजून एक गोष्ट आम्ही नेहमी अशी बघतो की एका बाजूला जे औषधं दहा दहा वर्ष चालू करणारी मंडळी असतात, काही काही जण दोनच दिवस औषध घेऊन त्याचे सो कॉल्ड साईड इफेक्ट आले म्हणून बंद करतात. कारण खूपदा हे साईड इफेक्ट आयदर खरंच आलेले असतात किंवा गुगलवरून आलेले असतात. त्यामुळे माझं सगळ्यांना सांगणं असं आहे की कुठल्याच औषधाला साईड इफेक्ट नाही असं होत नाही. सगळ्या औषधांना साईड इफेक्ट असतात हे मी कबूल करतो. ते कमीत कमी प्रमाणात कसे व्हावेत आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा आपल्याला कसा व्हावा ह्यासाठी तुमच्या डॉक्टर बरोबर इंटरॅक्ट करत त्याचा डोस ॲडजस्ट करणं, त्याच्या वेळा ॲडजस्ट करणं, तुम्हाला सूट होईल असं औषध आपल्याला शोधून काढायचं आहे, रिसर्च करून नाही, मार्केटमध्ये अवेलेबल आहे ते तुम्हाला काय सूट होत आहे हे बघायचं आहे. सो एक दोन दिवस औषध घेऊन साईड इफेक्ट आले म्हणून प्लीज औषधं बंद करू नका असं मी सगळ्यांना सांगेन. कारण साईड इफेक्ट आपण क्रोसिन घेतली तरीही असतात, पण ते आपण फार मनावर घेत नाही. पण या डॉक्टरांनी दिलेल्या औषधांची सवय लागते असं म्हणून ते दीड दिवसात बंद केलं जातं. सो जसं कायमची घेत राहणं चुकीचं, तसं त्या औषधाला काम करायला पुरेसा वेळ न देणं हेही तितकंच चुकीचं आहे.
बरोबर.
पण डॉक्टरांच्या सल्ल्यानी किंवा तुमचे जे काउन्सिलर, थेरपिस्ट आहेत त्यांच्या सल्ल्यानीच औषधं चालू ठेवावी.
ओके. तर आत्ता तुम्ही म्हणलात तसं की प्रत्येक औषधाला काही ना काहीतरी साईड इफेक्ट आहे. तर अनेकदा अशी भीती वाटते की सायकॅट्रिक मेडिसिनचं ॲडिक्शन होऊ शकतं का? तर हे कितपत खरं आहे?
काही काही सायकियाट्रिक औषधं अशी आहेत की ज्याचं ॲडिक्शन होऊ शकतं आणि होतं.
ओके.
फक्त सायकियाट्रिक औषधच नाही, बाकी आपण डे टू डे वापरणाऱ्या औषधांचं सुद्धा, स्पेशली कॉफ सिरप्स खूप कॉमन आहे, आपण बघतो, त्याचं ॲडिक्शनही होऊ शकतं.
बरं.
त्यामुळे महत्वाचं असं की सल्ल्याशिवाय औषधं जास्ती घ्यायची नाहीत नक्की. आणि सगळ्यात सोपं त्याच्यावर मी उपाय असं म्हणेन की जे औषध प्रिस्क्रिप्शन शिवाय मिळत नाही ते प्रिस्क्रिप्शन शिवाय विकत आणायचं नाही.
करेक्ट.
कारण अनफॉर्च्युनेटली आपल्याकडे मिळतात औषध, पण जर मेडिकल स्टोअरवाल्या माणसाने सांगितलं की याला प्रिस्क्रिप्शन लागणार आहे तर नक्की समजायचं की हे ह्याच्यामध्ये त्याचं व्यसन लागायचं पोटेन्शियल आहे.
राईट.
अर्थात जेव्हा आम्ही ही औषधं वापरतो तेव्हा आम्हाला याची कल्पना असते, त्यामुळे कुठलं औषध जास्तीत जास्त किती वापरायचं आणि कुठल्या व्यक्तीला त्या औषधाचं सवय लागायची शक्यता आहे हे अंदाज बांधून त्याप्रमाणेच आपण प्रिस्क्रिप्शन देतो.
हं. हं. करेक्ट.
सो बियॉन्ड प्रिस्क्रिप्शन औषधं नाही घेतली तर त्याची सवय लागायची शक्यता शून्य आहे.
Okay. Okay.
Especially जे काम्पोज किंवा बेन्झोडायझेपिन्स आहेत किंवा कोरेक्स सारखी औषधं आहेत ज्याचं नक्की सवय लागते जर तुम्ही ती इंडिस्क्रिमिनेटली घेतली तर.
हं. ओके. ओके. सर, अ, जेव्हा पेशंट सेंटरमध्ये आहे, ॲडमिट आहे, तर तेव्हा तो कंट्रोल एन्व्हायरमेंटमध्ये असतो.
करेक्ट.
सो आपण त्याचा आपल्याकडे आठवड्याला फॉलोअप होतो. सो त्याची औषधं त्या पद्धतीने काढली जातात किंवा ती चेंज होतात.
बरोबर. या.
पण जसे ते सेंटरमधनं डिस्चार्ज घेतात, तर त्याच्यानंतर आता तुम्ही म्हणलात तसं की दहा वर्ष त्याच डोसवरती आहे, तर नक्की ह्यांनी काय फॉलो केलं पाहिजे किंवा तो फॉलोअप सेशन त्यांनी कशा पद्धतीने मेंटेन केला पाहिजे?
हो. या. फॉलोअप एक म्हणजे रेग्युलर असला पाहिजे आणि दुसरं की जेव्हा पेशंट सेंटरमधून डिस्चार्ज होतो तेव्हा त्या व्यक्तीच्या कुटुंबियांना पण हा जी आपण टीम सगळी या व्यक्तींबरोबर काम करतोय, सायकियाट्रिस्ट असतील, सायकॉलॉजिस्ट असतील, काउन्सिलर्स असतील, सगळी the whole team, ह्या टीमचा एक अविभाज्य भाग हा त्या व्यक्तीचं कुटुंब हाही असतो किंवा इनफॅक्ट असायलाच पाहिजे तो.
हं. बरोबर. हं.
आणि जर त्या व्यक्ती बरोबर राहणाऱ्या नातेवाईकांना किंवा कुटुंबाला आपण याचा भाग करून घेतला तर त्यांना पण ही माहिती देणं की औषधोपचार हे असे चालू आहेत.
हं. हं.
महत्वाचं म्हणजे हा आमचा प्लॅन आहे, आम्ही असं करावं असं आम्हाला वाटतंय.
हं.
म्हणजे काही काही औष आजार असे आहेत की जे किचकट स्वरूपाचे आजार आहेत, ज्याला आपण ओ सी डी म्हणतो किंवा स्किझोफ्रेनिया म्हणतो, ज्याच्यासाठी ऑलमोस्ट लाईफ लॉंग औषध घेण्याची गरज आहे. तिथे औषध थांबवणं हे रास्त नक्कीच नसतं.
करेक्ट.
डोसेस कमी होतील, जरुरीप्रमाणे आपल्याला डोस टायट्रेट करता येईल.
राइट.
पण अँझायटी असेल, डिप्रेशन असेल किंवा काही मूड सिम्पटम्स असतील जिथे औषधोपचार हा टाइम लिमिटेडच असतो.
हं. हं.
तर हे जर आपण कुटुंबाला सांगितलं तर ते एक ठराविक काळानंतर ॲटलिस्ट पेशंटला तरी ते फ्लॅग करू शकतील की अरे आठ महिने झाले तू औषधं घेतोयस, डिस्चार्जच्या वेळेला त्या मॅडमनी सांगितलं होतं सहाच महिने आपल्याला गोळ्या घ्यायच्या, तर काय चाललंय आपण एकदा बघूया.
हं. राइट.
सो टीम वर्कमध्ये सगळ्यांना योग्य ती माहिती असणं, प्लॅनिंग असणं आणि ते एक्झिक्यूट होतंय ना हे बघणं हे महत्वाचं आहे.
हं. Okay. Thank you so much sir, खूप छान माहिती दिली.
Thank you. Yes,
अ, पुढच्या एपिसोडमध्ये आपण जाणून घेऊयात की शरीरावरती त्याचे परिणाम कशा पद्धतीने होतात. अ, तोपर्यंत ह्या चॅनलला like करा, शेअर करा आणि subscribe करा. Thank you so much.
thank you.